आजच्या मी शिवाजीराव अर्जुन पाटील चांदच. आजच्या मोहोळ अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या ग्राहक मेळाव्याला उपस्थित असणारे या बँकेचे संस्थापक, सोलापूर जिल्ह्याचे तरुणाईचे मार्गदर्शक, आमचे मार्गदर्शक नंदकुमारजी फटे साहेब, त्याचबरोबर या बँकेचे ॲडव्हर्टायझर ॲडव्होकेट आणि माझे मार्गदर्शक ज्येष्ठ बंधू बाळासाहेब पाटील, संभाजी ब्रिगेडचे जिल्ह्याचे नेते सचिनजी जगताप साहेब, बँकेचे चेअरमन, सर्व संचालक मंडळ, आताच आपल्यासमोर बोललेले जवाहर आवटे सर, माझ्याबरोबर उपस्थित असणारे आमच्या लिंबोणी सोसायटीचे चेअरमन खराटे साहेब, गुरुलीचे चेअरमन खडतरे साहेब, सगळेच टेंभुर्णी ग्रामपंचायतीचे माजी सदस्य डॉक्टर देशमुख, त्याचबरोबर सर्व अकोल्याचे आमचे मार्गदर्शक पाटील साहेब आणि ग्राहक. आताच आमच्या आवटे सरांनी सांगितलं की विश्वासावर चालणाऱ्या बँका. आवटे सरांना मी सांगेन, नंदकुमार फटेंच्या वडिलांचं नाव विश्वासच होते आणि त्यांनी महाराष्ट्रामध्ये आपल्या स्वतःच्या शाहिरीने संयुक्त महाराष्ट्राची ती बीजं रोवली. आज आपण स्वातंत्र्य भोगतोय, मुंबईचं महाराष्ट्र झाला पाहिजे. त्यामध्ये भाई एस एम तात्या या जिल्ह्याचे संयुक्त महाराष्ट्र समितीचे सचिव होते आणि भाई फटे अध्यक्ष होते. आणि बँकेची खरं नानांच्या ह्याच्यात कशी संकल्पना आली असेल, भाई फट्यांनी मी लहान असतानाच बँक चालू केलेली होती, पण तिला अधिकृत नोंदणी नव्हती. ती फाट ती बँक होती धान्य बँक. आज असेल दारफळमध्ये, आता हे नवीन मुलांना परिचय नसेल तर सांगतो, कारण फटे त्या काळामध्ये या परिसरामध्ये भाई एस एम तात्यांच्या माध्यमातून धान्य गोळा करायचे आणि जो पिचलेला आहे, जो गरीब आहे त्याच्या घरी पोच करायचे. आम्ही धान्य दिलंय. आणि मग एकदा आमच्या घरी आल्यावर पेरू कडक आहे, धोतर चांगला आहे, मी आमच्या वडिलांना म्हणले यांना कसं काय देताय तुम्ही, काय म्हणजे धान्य? ते म्हणले हो मलाच न्यायचं आहे. वडील म्हणले जिल्ह्यातल्याच नाही महाराष्ट्रातले जिथे जिथे आज खाण्याची पंचायत आहे अशा लोकांना धान्य पुरवण्याचं काम कैलासवासी शाहीर फटेंनी केलं. आणि म्हणून ती बीज आमच्या नंदकुमार फटे साहेबांच्यात रुजली. सांगितलं आता कुठं मदत देण्याची, ही मदत रक्तात यावं लागते आणि तशी ती रक्तात आलेली आहे आणि मी व्यक्तिगत देऊ शकत नाही, पण कुठंतरी मी ग्राहकाचं पैसे गोळा करून कुठं अडचणीला देईन. आणि खरोखरच आता ऐकलं काय काय की माझा प्रपंच उभा राहिले, ती खरोखर जिल्ह्यामध्ये अशी माणसं आता क्वचित झाली आणि एक आनंदही वाटला की मोहोळ अर्बन बँक त्या काळामध्ये त्यांचे आज नातू चेअरमन झालेले आहेत. मला अतिशय मनात आनंद वाटला की एका ध्येयाने प्रेरित होऊन काम केल्यानंतर त्याची फळं आपल्या मुलाला तर मिळतातच, पण त्याच्या नातवाला सुद्धा मिळाली आज पाहायला मिळालं, एवढं सांगतो. आणि या बँकेवर विश्वास, मी खरं सभासद नाही पण आता इथून पुढे नक्की ग्राहक होईन एवढंच शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.